बघा पहाटे आपली कपाशी कशी आहे कशी नाही. कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कशी आहे कपाशी कमेंटमध्ये सांगा. बोला. संध्याकाळचे सहा वाजलेले आता. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला फटाफट फटाफट या लवकर. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. लाईक करा भाऊ, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला. लाईक करा. कशी आहे कपाशी कमेंटमध्ये सांगा आम्हाला लवकर, फास्ट बोला. वरती तिघं जण आहे, लाईक एकही आलेली नाही आहे. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. बोला. वरती सहा जण आहे. पहा आभाळ कसं आलेलं आहे. वरती अकरा जण आहे. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बोला फटाफटा फटाफट फटाफट. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला गोडीचे.
बोला, कशी आहे कपाशी सांगा कमेंटमध्ये. <clears throat> बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. वरती बारा जण आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. काय चालू आहे काय नाही सांगा. बरं आहे ना सगळ्यांना? राम राम. बोला, पहा कशी कपाशी वाढलेली आपली. धन्यवाद भाऊ. लाईक करा भाऊ. काय चाललंय काय नाही सांगा. वरती सत्तावीस जण आहे. <clears throat> कुठून बोलता भाऊ तुम्ही? तुमचं गावाचं नाव टाका. लाईक करा भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा. सांगा कपाशी कशी आहे कशी नाही. बोला. वरती सत्ता तीस जण आहे. लाईक एकही आलेली नाही आहे. बोला. आम्ही सरकटे वझर, जालना जिल्हा, तालुका मंठा आहे. वरती चौतीस जण आहे. बोला, तुम्ही कुठून बोलता भाऊ? आमची लाईव्ह तुम्ही बघता. गावाचं नाव, तालुका आणि जिल्ह्याचं नाव सांगा आम्हाला. आम्ही तुमचा अभिनंदन करतो तुम्ही आमच्या लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल. बोला. वरती एकोणीस जण आहे. कमी जास्ती कमी जास्ती होते.
कशी आहे कपाशी सांगा कमेंटमध्ये आम्हाला. भाऊ, तुमचं चॅनल आहे का? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. बावीस जण आहे, लाईक एकही आलेली नाही आहे. बोला. कुठून बोलता भाऊ? कमेंट करा, लाईक करा. शेतकऱ्यासंग दोन दोन शब्द बोला. सांगा कपाशी कशी आहे तुमच्या तिकडे, आहे का कपाशी? अच्छा, बुलढाणा जिल्ह्यातून बोलता तुम्ही भाऊ. अरे वा, आमच्या जवळून बोलायला लागले बुलढाणा जिल्ह्यातून. बोला भाऊ. कपासी चांगली आहे. ओके ओके भाऊ, धन्यवाद. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करा भाऊ. वरती अकरा जण आहे. भाऊ, तुम्ही कुठून बोलता? बोला. वरती सोळा जण आहे. लाईक करा ना भाऊ, शेतकऱ्याच्या चॅनलला लाईक करा. चिखलीहून बोलता तुम्ही? कोणती चिखली आहे भाऊ?
चिखला, अच्छा. नाव <clears throat> गावाचं नाव चिखला आहे का? बोला, लाईक करा भाऊ. वरती इकडे एका ठिकाणी ऑप्शन येत आहे लाईक करायचं, त्याला लाईक करा. तीन रेघा आहे त्यात टिंबे टिंबे, तिथे जायचं. बुलढाणा आहे का तुमचं? अच्छा, बुलढाण्याहून बोलता तुम्ही, हो का? बोला, वरती अकरा जण आहे. लाईव्हमध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद भाऊ. कशी आहे कपाशी सांगा बरं भाऊ. लाईक नाही केली तुम्ही, शेतकऱ्याच्या चॅनलला लाईक करा. कशी आहे तुमच्याकडे कपाशी गिपाशी आहे का भाऊ? बोला. वरती पंधरा जण आहे. बोला, सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आता आपण आता इकडे सोयाबीनचं तुम्हाला रान दाखवतो. हे पहा, इकडे तोरीचे पाटे आणि सोयाबीन दिसते तुम्हाला. हाय म्हणते, धन्यवाद भाऊ. काय चाललं भाऊ तुमचं? लाईव्हमध्ये तुम्ही सहभागी बद्दल झाल्याबद्दल धन्यवाद भाऊ. काय चाललं भाऊ, काय नाही सांगा. कशी सोयाबीन कमेंटमध्ये सांगा. हाय म्हणतात भाऊ आमचे, त्यांचं बी चॅनल आहे. लाईक करा भाऊ, लाईक केली नाही कोणा. शेतकऱ्यासंग लाईक करा.
काय चाललं भाऊ? काय नाही सांगा, बोला. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केली त्यांनी, धन्यवाद भाऊ. आमचे मित्र आले पवन कायंदे, ते म्हण भाऊ या दळात जेवण असतं का हो भाऊ? पवन भाऊ, या दळात जेवण असतं का? अजून आम्ही शेतामध्येच आहे रानात. मला थोडी लाईव्ह घ्यावा. लाईक केलं, डन, धन्यवाद भाऊ. काय चाललं पवन भाऊ तुमचं, सांगा बोला. आमचे मित्र पवन कायंदे यांचं बी चॅनल आहे. चहा नाही प्याला भाऊ आम्ही. यांचं बी चॅनल आहे, पवन कायंदे नावानं चॅनल आहे. त्यांना बी पाठिंबा, सॉरी पाठिंबा नाही बरं का, सॉरी, त्यांना बी सपोर्ट करा. त्यांचं बी मस्त शेत शेतीवरचे त्यांचे व्हिडिओ राहतात. पवन भाऊ, तुम्ही लाईव्ह घेतली का सांगा. लाईव्ह घेतली का पवन भाऊनं? लाईक केल्या नाही, दोनच लाईक आलेलं आहे. पवन भाऊ, तुम्ही लाईक केली का बोला. काय चाललं पवन भाऊ तुमचं? आता आपली लाईव्ह आता संपणार आहे आता थोड्या मिनिटातच. बोला मित्रांनो, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. शेतकऱ्याचं चॅनल आहे, शेतकऱ्याला सपोर्ट करा. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला. उद्या रक्षाबंधन आहे, राखी बांधायची सगळ्यांना. सोयाबीन चांगली आहे भाऊ, धन्यवाद भाऊ. उद्या सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा, कोटी कोटी तुम्हाला शुभेच्छा. आपली आता लाईव्ह संपायला आली, आता आहेच आहे. आपण लयत लय पंधरा मिनटं लाईव्ह घेतो. तुमच्यासाठी दोन मिनटं शिल्लक घे, चालू आहे माझी लाईव्ह. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. वरती सोळा जण आहे. हे पहा, आपण गवत लावलेलं आहे इथे.
धन्यवाद भाऊ, आता लाईव्हमध्ये आल्याबद्दल सहभागी सगळे. भेटूया उद्या.